Jargaon येथे सुरू असलेले अवैध कारखानदारी उद्योगधंद्याचे अतिक्रमण व नागरिकांच्या मूलभूत सुविधा जसे की गटार, रस्ता, सांडपाणी व्यवस्था या संदर्भात सुदामा रेसिडेन्सी बचाव कृती समितीचे अध्यक्ष, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते व समता सैनिक दलाचे जिल्हाध्यक्ष आयुक्त किशोर डोंगरे यांचे आमरण उपोषण चोवीस जानेवारी म्हणजे गेल्या चार ते पाच दिवसापासून सुरू असून दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी माननीय आमदार साहेब किशोरआप्पा पाटील व प्रशासकीय अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्व मागण्या मंजूर करत उपोषणाची सांगता करण्यात आली. यावेळी माननीय आमदार आप्पासाहेब किशोर पाटील, माननीय प्रांताधिकारी भूषण अहिरे साहेब, माननीय गट विकास अधिकारी बोरसे साहेब, माननीय तहसीलदार, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी येरुळे साहेब, पोलीस निरीक्षक अशोक पवार साहेब, ग्रामसेवक व पाचोरा शहरातील सर्व प्रतिष्ठित मान्यवर आणि पत्रकार बंधू यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रामपंचायत जारगाव यांनी लेखी पत्र देऊन सांगता करण्यात आली. चंदू खरेसह मी Ankit More, B G B T V Marathi, Jalgaon.